Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांच्या संदर्भातली. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग हे मुंबईमध्ये होते. I I T Bombay इथे एक कार्यक्रम झाला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी भाषण केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की I I टीच्या नावात म्हणजे I I T बॉम्बेच्या नावामध्ये मुंबई नाही, यामुळे मी खुश आहे असं वक्तव्य त्यांनी यामध्ये केलं होतं. मद्रास I I T मद्रासबद्दल सुद्धा माझं तसंच म्हणणं आहे असं सुद्धा त्यांनी यामध्ये म्हटलं होतं आणि त्यांच्या या वक्तव्यामुळे आता नवीन वाद निर्माण झालेला आहे. आपण बघतोय की गेल्या अनेक काळापासून भाषेच्या मुद्द्यावरनं राजकारण होताना आपल्याला पाहायला मिळतंय. भाषेच्या मुद्द्यावरनंच ठाकरे बंधू हे एकत्र आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा ते सामोरं जाण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांमध्ये आपण जर बघितलं, एका तरुणाची सुद्धा तरुणाने आत्महत्या केली होती, त्याला सुद्धा हे भाषिक राजकारणच कारणीभूत आहे असा आरोप करण्यात आला होता. हे सगळं सुरू असताना आता केंद्रीय मंत्री मुंबईतल्या I I टीमध्ये आले होते आणि त्यांनी थेट असं म्हटलेलं आहे की I I T बॉम्बेच्या नावामध्ये मुंबई नाही, या सगळ्यामध्ये मी खुश असल्याचा आनंदसुद्धा त्यांनी यामध्ये व्यक्त केलेला आहे. आता बॉम्बे आणि मुंबई हा वाद जुना आहे आणि त्याच्यामुळे केंद्रीय मंत्र्यांनीच हा वाद पुन्हा एकदा उकरून काढल्यामुळे आता टीकेची झोडसुद्धा उठायला सुरुवात झालेली आहे. राज ठाकरेंनी सुद्धा आज सकाळीच याचा समाचार घेतलेला आहे आणि त्यांनी पोस्ट लिहित या सगळ्यावर टीकासुद्धा केलेली आहे. आता raj thackeray काय म्हटले ते आपण अगदी थोडक्यात समजावून घेऊयात. raj thackeray म्हणतायत, केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी मुंबईत I I टीच्या कार्यक्रमात बोलताना I I टीच्या नावातील बॉम्बे तसंच ठेवलं, त्याचं मुंबई केलं नाही, हे चांगलं झालं असं विधान केलं. जितेंद्र सिंग यांचं हे यांचं विधान हे सरकारच्या मानसिकतेचं एक प्रतीक आहे असं स्पष्ट दिसतंय. आणि ही मानसिकता काय आहे तर मुंबई जी मराठी माणसाची होतीच, तिला महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचा डाव मराठी नेत्यांनी आणि जनतेने उधळून लावला आणि आपली मराठी मुंबई महाराष्ट्रातच राहिली. त्याबद्दलची गेली अनेक दशकं यांच्या पोटात साचलेली मळमळ पुन्हा एकदा बाहेर ओकायला सुरुवात केली आहे. खरं तर जितेंद्र सिंग यांचा मुंबईशी काहीही संबंध नाही, ना महाराष्ट्राशी ना गुजरातशी. ते येतात जम्मूमधून. पण आपल्या शीर्ष नेतृत्वाच्या मनात काय चाललं आहे ते ओळखून तसं बोलून शाबासकी मिळवणं हा त्यांचा उद्देश आहे. या निमित्ताने फक्त मुंबई नाही तर एम एम आर परिसरात राहणाऱ्या तमाम मराठी जणांना माझं आव्हान आहे की आता तरी डोळे उघडा. यांना मुंबई हे नाव खटकतं कारण हे नाव आपल्या मुंबईच्या म्हणजेच मुंबईची जी मूळची देवी आहे तिच्या नावावरनं हे नाव घेतलंय. त्या देवीची सगळी लेकरं म्हणजे इथल्या पिढ्यानपिढ्या राहणारी मराठी माणसं. तुम्ही आणि तुमचं शहर यांना खुपतंय. आज केंद्र सरकारने तिकडे चंदीगड शहर पंजाबच्या हातातून काढून घ्यायचा प्रयत्न केला, त्याला सर्वपक्षीय विरोध झाला म्हणून त्यांनी माघार घेतली, पण ती तात्कालिक माघार आहे. असाच काहीसा डाव मुंबईच्या बाबतीत शंभर टक्के शिजत असणार.
मुंबई नको बॉम्बेच हवं यातून हळूहळू हे शहर ताब्यात घेण्याचा प्रयत्न नक्की सुरू आहे. आधी मुंबई आणि मग संपूर्ण एम एम आर परिसर ताब्यात घेऊन तो गुजरातला जोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. तेव्हा मराठी माणसा जागा हो. इथे आधीच केंद्रीय हस्तक, उद्योगपती इत्यादींना काय काय ताब्यात घ्यायला सुरू केले आहे हे आपण रोज पाहत आहोतच. आता तरी मराठी माणसाला हे कळायला हवं, raj thackeray, असं त्यांनी या सगळ्याच पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. आता जितेंद्र सिंग यांच्या वक्तव्याचा आधार घेत <clears throat> राज ठाकरेंचं म्हणणं आहे की केंद्र सरकारला जे हवं आहे की मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करायची आहे, त्याचाच हा प्रयत्न आहे का? राजेंद्र जितेंद्र सिंग हे जम्मूमधनं येतात, त्यांचा मुंबई किंवा गुजरातशी महाराष्ट्राशी काही संबंध नाही आहे, पण शीर्ष नेतृत्वाला म्हणजे केंद्रातल्या नेतृत्वाला खुश करण्यासाठी त्याच्या संदर्भातली स्टेटमेंट्स ते देत आहेत आणि यांचा डाव हा मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळ्या करण्याचा आहे. मुंबई काय केवळ एम एम आर रिजनला सुद्धा महाराष्ट्रापासून वेगळा करायचा प्रयत्न आहे. त्यामुळे या सगळ्या भागातल्या लोकांनी शहाणं होण्याची गरज आहे आणि या सगळ्याकडे <clears throat> डोळे उघडून बघण्याची सुद्धा गरज आहे, असं सुद्धा raj thackeray यांनी त्यांच्या त्यांच्या पोस्टमधनं म्हटलेलं आहे. आता हे जे स्टेटमेंट आहे ते येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकाच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचं आहे. जितेंद्र सिंग यांच्या स्टेटमेंटचे काय परिणाम होतात हे पाहावं लागणार आहे. पण एक प्रकारे ज्या पद्धतीने आपण बघतोय की मराठी अमराठी हा वाद सुरू झालेला आहे, भाषिक राजकारण पुन्हा एकदा उफाळून आले आहे, या सगळ्यामध्ये हे स्टेटमेंट अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे त्याचे दूरगामी परिणामसुद्धा येणाऱ्या महानगरपालिकांच्या बी एम सी निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे.